आपल्या अहमदनगर विभागाची अष्टविनायक दर्शन बस सेवा ही कालपासून सुरू आहे आणि त्या अष्टविनायक बसमध्ये आपल्या बसमधील प्रवाशांना ती सेवा कशी वाटली, ती यात्रा त्यांची कशी झाली, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. चला.
नमस्कार, मी वैशाली लोंढे, अहमदनगर येथून आले आले आहे. प्रत्येक लेडीज पहा, गृहिणी असते, बिझनेस वुमन असते किंवा ती जॉब करणारी असते, तिने स्वतःसाठी स्पेस काढलाच पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे आणि अष्टविनायक अशा वेगवेगळ्या ट्रिप तिने केल्याच पाहिजे असं मला वाटतं. आणि महाराष्ट्र परिवहन महामंडळाने जे आत्ता अष्टविनायक दर्शनसाठी जी बस काढलेली आहे आणि जी सेवा दिलेली आहे ही एकदम उत्कृष्ट स्वरूपाची आहे. आम्ही दिवसभर प्रचंड एन्जॉय केलेला आहे सर्व लेडीज वर्गाने आणि सर्व पद्धतीची सोय आमची करण्यात आलेली होती. श्री हेंद्रे सर आणि टकले सर यांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
मी नागपुरे उमा, अहिल्यानगर येथील रहिवासी असून 10 व 11 या 2 दिवसाची अष्टविनायकाची यात्रा ही जयदेव हेंद्रे व अशोक टकले यांच्यासोबत एकदम उत्तमरित्या पार पडली. बस डेपो यांनी एकदम ह्या दोघांनीही चांगले सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, चांगल्या प्रकारे राहण्याची सोय झाली, जेवणाची सोय झाली आणि आम्ही त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभारी आहे.
Thank you.
माझं नाव आरती अनिल लोंढे, केडगाववरून आली आहे आणि अतिशय उत्कृष्ट आणि बिना गैरसोय केल्याबद्दल, अष्टविनायक यात्रा घडवून आली त्याबद्दल महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे हार्दिक आभार.
Thank you.
मी वंदना हिंगमिरे, नाशिक इथून आले अष्टविनायक ट्रिपसाठी. त्या ट्रिपमध्ये खूप छान अनुभव मिळाला. जेवणाची योग्यरित्या सोय झाली. त्या दोघांचे तुमचेही सहकार्य खूप छान लाभले आम्हाला. अशी ट्रिप पुन्हा पुन्हा आम्हाला घडव तुमच्याकडनं. तुमचे खूप आभारी आहोत आम्ही. खूप छान सेवा मिळाली आम्हाला.
मी सौ संध्या विनायक पावसे. पहिल्यांदाच मी अष्टविनायक ट्रिपला आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ST महामंडळाचे अतिशय आभार मानते की त्यांनी ही जी ट्रिप अरेंज केली ना, ती ट्रिप म्हणजे सगळं म्हणजे आमची प्रवाशांची सुरक्षा वगैरे सगळ्या विचारात घेऊन केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गाडी ही आमच्यासाठी जी गाडी आज आम्ही बसलो आहे ना, ही गाडी खूप आरामदायी आहे. बाकीचं असं आम्हाला काही जाणवलं नाही की हात दुखत आहेत, पाय दुखत आहेत. आणि जे आमच्यावर जे STचे कर्मचारी आहेत, जयदीप हेंद्रे, त्यांनी तर आम्हाला वेळोवेळी खूप छान मार्गदर्शन केलं, कारण काही माहितीच नाही आम्हाला, पहिल्यांदा आलो आहे अष्टविनायकचं. तर प्रत्येक ठिकाणी आता आपण कुठल्या गणपतीला जाणार, तिथं किती वेळ थांबायचं, काय काय करायचं, तुमची राहण्याची सोय कशी आहे, हे सगळं त्यांनी आम्हाला अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे आम्हाला कशाचीच अडचण आलेली नाही आहे. त्यांचे पण आम्ही खूप मनपूर्वक आभार मानतो आणि आम्ही लेडीज सगळ्यात महत्त्वाचं खूप खुश आहोत. आणि मला असं वाटतं की आमच्यापेक्षा आमच्यावर 2-3 जेंट्स आहेत, त्यांची तुम्ही मुलाखत घ्यावी, ते त्यांचा अनुभव तुम्हाला आमच्यापेक्षा छान सांगतील.
नक्कीच नक्कीच, thank you.
मी सौशीला धर्माधिकारी. आम्ही अष्टविनायक यात्रेमध्ये खूप मस्त एन्जॉय केलं आणि आम्हाला STच्या कर्मचाऱ्यांनी चांगलं मार्गदर्शन पण केलं आणि उत्तम सोय, कमी खर्चामध्ये सगळ्यांचं अष्टविनायक दर्शन व्यवस्थित पार पडलं. आता आम्ही शेवट महाडवरून आता आम्ही घरी निघत आहोत आणि
पुढच्या अशाच ट्रिप अष्टविनायक ट्रिप खूप छान झालेली आहे. पुढं अशाच ट्रिपा ST महामंडळाने आणखीन आयोजित कराव्यात आणि अशाच गाड्या, असेच कर्मचारी आमच्याबरोबर देऊन आमची सोय करावी. वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला जायची संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती. छान ट्रिप झाली.
बोला.
हो, खूप छान ट्रिप झाली. धन्यवाद तुमचं सर्व ST महामंडळाचे.
अजून?
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। सर्वराजाय गन्धाय सर्वगानश्रवणप्रणयिने।
गाढानुरागाय ग्रन्थाय गीताय ग्रन्थार्थतत्त्वविदे।
गुणवते गणपतये।
ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते गौरीस्तनन्दनाय गौरीहृदयनन्दनाय गौरभानुसुताय गौरी गणेश्वराय। गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौरभावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि।
येऊ द्या, येऊ द्या. बघा इकडं शूटिंग आहे, फोटो आहे तुमचा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
चला.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।